तर नमस्कार मित्रांनो, सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र व मी स्वागत करतो आपले माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज एक महत्त्वाची अपडेट आहे. तर काय आहे ते महत्त्वाची अपडेट, तेच तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर या संदर्भात आपल्या बऱ्याचशा सुरक्षाकर्मींनी मला हा प्रश्नसुद्धा विचारला होता मित्रांनो, ज्याचे की तुम्हाला थोडक्यात आता माहिती सांगणार आहे. आणि त्या संदर्भात एक कार्यालयीन आदेशसुद्धा या ठिकाणी आलेला आहे. तर तो कार्यालयीन आदेश आणि त्यामध्ये काय सांगितलं आहे आणि काही माहिती मी तुम्हाला इथे सांगण्याचं काम मी करणार आहे मित्रांनो. तर चला तर मग बघूया. तर जसं की मित्रांनो, तुम्ही इथे स्क्रीनवर बघू शकता की महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ, महाराष्ट्र शासनाचे वैधानिक महामंडळ. तर दिनांक या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, 11/7/2025चा हा कार्यालयीन आदेश होता मित्रांनो, जो की या ठिकाणी आता आलेला आहे. तर यामध्ये विषय काय आहे तुम्ही इथे बघू शकता. तर हे बघा मित्रांनो, विषय काय आहे, तर महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ या आस्थापनेतील 150 दिवसापेक्षा जास्त दिवस गैरहजर असलेले सुरक्षाकर्मी यांना कर्तव्यावर हजर करून घेण्याबाबत संदर्भीय आवक क्रमांक महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ अभियान. तर दिनांक 17/6 ते बघू शकता, दिनांक 17/6/2025 अन्वये गठीत केलेल्या समितीची बैठक दिनांक 15/7/2025 रोजी 15 म्हणजेच 3 वाजता. तर या ठिकाणी बघा, ही समितीची बैठक जी होती ती 17 तारखेला होणार होती, पण आता या ठिकाणी 15 तारखेला होणार आहे 3 वाजता. तर वाजता महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाच्या कार्यालयात आयोजित करण्यात आली आहे. सबब गठीत समितीचे अध्यक्ष आम्ही स्वतः असून इतर सदस्य यांनी बैठकीस वेळेवर उपस्थित राहावे, यामध्ये कुचराई होणार नाही याची दक्षता घ्यावी. तर काय आहे मित्रांनो, आता तुम्ही बघा, बरेचसे सुरक्षाकर्मी MSFमध्ये ड्युटी जॉईन करतात व काही दिवस ड्युटी करतात, काही महिने ड्युटी करतात किंवा काही वर्ष ड्युटी करतात आणि त्यानंतर मित्रांनो ते गैरहजर राहतात. तर यामध्ये कसं होतं मित्रांनो, जर का तुम्ही 30 दिवसापेक्षा जास्त दिवस गैरहजर असले तर तुम्ही ज्या आस्थापनेला कर्तव्य करतात त्या आस्थापनेचे जे प्रभारी अधिकारी असतात तर ते आपल्या ऑफिसला हिची माहिती कळवावी लागते मित्रांनो, ते नियमच आहे. तर मग काय होतं त्यामध्ये 30 दिवसाच्या वरती जर का आपण गैरहजर असला तर आपल्याला ऑफिसला जावं लागते. त्यानंतर मग ऑफिस आपल्याला त्यानंतर एक तर वेटिंगवर ठेवतात काही दिवस किंवा मग आपल्याला कारण विचारतात मित्रांनो की एवढे दिवस का गैरहजर होते. तर मग त्यानंतर आपल्याला ते एक तर वेटिंगमध्ये ठेवतात किंवा मग कर्तव्यावर हजर करतात किंवा मग दुसऱ्या पॉईंटला त्या ठिकाणी आपल्याला कर्तव्य मिळते.
आणि मित्रांनो, 150 दिवसापेक्षा जास्त दिवस गैरहजर असले मित्रांनो, तर यांना डायरेक्ट या ठिकाणी कारणे दाखवा नोटीस देण्यात येते. म्हणजे या ठिकाणी डायरेक्ट घेत नाही मित्रांनो, तर योग्य ते कारण द्यावे लागते. त्यानंतरच मित्रांनो त्याला परत ड्युटीवर घ्यायचं किंवा नाही तर ते महामंडळ या ठिकाणी ठरवत असते मित्रांनो. तर आता बरेचसे सुरक्षाकर्मी असे आहे मित्रांनो की जे 150 दिवसापेक्षा जास्त दिवस गैरहजर आहे, तर त्यांच्या संदर्भातच आता इथे बैठक घेण्यात येणार आहे 15 तारखेला. त्यानंतर कळेल मित्रांनो आता. आणि याबद्दल अजून काही माहिती आली मित्रांनो तर तुम्हाला मी नक्की सांगेल. पण आज बरेचसे सुरक्षाकर्मी आहे जे 150 दिवसापेक्षा जास्त दिवस गैरहजर आहे, तर त्यांच्या संदर्भात आता ही समितीने या ठिकाणी बैठक घेण्याचे ठरवले आहे. तर मित्रांनो, हीच माहिती तुम्हाला द्यायची होती. आता जे सुरक्षाकर्मी 150 दिवसापेक्षा जास्त दिवस गैरहजर असेल तर त्यांनी तयारीत राहावे. म्हणजे या ठिकाणी आता तुमच्याबद्दल काय निर्णय होईल तो इथे समजेल मित्रांनो. तर जवानांना एवढंच सांगायचं की 150 दिवसापेक्षा जास्त दिवस गैरहजर राहू नका मित्रांनो. शक्यतो एक महिन्यापेक्षा जास्त दिवस गैरहजर राहू नका मित्रांनो, कारण त्यामुळं कसं प्रॉब्लेम येऊ शकतो या ठिकाणी. कारण आता या ठिकाणी मित्रांनो दिवसेंदिवस नियम बदलत चाललेले आहेत, त्यामुळे सांगतो. तर ठीक आहे मित्रांनो, भेटूया त्या संदर्भात काही नवीन माहिती आल्यानंतर. तर जे आपले तुमचे मित्र किंवा जे जवान आपले गैरहजर असतील त्यांच्यापर्यंत ही माहिती पाठवजा मित्रांनो, की जेणेकरून त्यांना या ठिकाणी समजून जाईल. तर ठीक आहे मित्रांनो, भेटू नवीन माहिती आल्यानंतर. तोपर्यंत सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र.